उत्तर प्रदेशातील मेरठमध्ये गुरुवारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एकाच कुटुंबातील पाच जणांची निर्घृण हत्या केल्याचं उघड झाल्यामुळं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृतांमध्ये पती पत्नी आणि त्यांच्या तीन मुलींचा समावेश असून त्यातील एक मुलगी तर अवघे वर्षभराची आहे. संपूर्ण बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मेरठमधील लिसाडी गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सुहेल गार्डन कॉलनीत एका घरात पाच मृतदेह सापडले होते. मृत मोईन मिस्त्री हे काम करत होते. आरोपींनी मोईन आणि आसमा यांची हत्या करून त्यांचा मृतदेह खोलीतच टाकला होता. त्यांच्या मुलीची हत्या केल्यानंतर त्यांचे मृतदेह त्याच खोलीतील बेडमधील बॉक्समध्ये ठेवलं होतं. यामधील लहान मुलीचा मृतदेह गोणीत भरून बेडरूममध्येच ठेवण्यात आला होता. या घटनेनंतर मारेकऱ्यांनी घराला कुलूप बाहेरून कुलूप लावून पळ काढला होता. या दरम्यान गुरुवारी सकाळपासून नातेवाईक आणि मोईन यांचा भाऊ त्यांना फोन करत होते, पण फोन उचलले जात नव्हते. शेजाऱ्यांनीही मोईन यांच्या कुटुंबातील एकही सदस्य दिसला नसल्याचं सांगितले. त्यानंतर मोईन यांचा भाऊ घरी पोहोचला तेव्हा त्यानं पाहिलं की घराला बाहेरून कुलूप लावलेलं आहे. यानंतर पोलिसांना कळवण्यात आलं. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यानंतर पोलीस दरवाजाचा कुलूप तोडून आत गेले. त्यावेळी हे सर्व हत्याकांडाचा सर्वांना धक्का बसला. हे हत्याकांड घडलं तिथं सर्व सामान जमिनीवर पसरलेलं होतं, कपडे विखुरलेले होते, खोलीत रक्त पसरलं होतं. त्यामुळे घरात दरोड्याचा प्रयत्न झाल्याचा अंदाज व्यक्त होतोय. पोलिसांनी घटनास्थळावरून काही संशयितांना ताब्यात घेतलंय, ज्यांची चौकशी सुरू आहे. फॉरेन्सिक टीम देखील घटनास्थळी दाखल झाली. मात्र पाच लोकांच्या हत्येमागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.